मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने जी खेळी खेळली त्या खेळीमध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्ष अडकत गेला आणि निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आता बाहेर पडायला लागलेले आहेत. राज्यात, देशात ईडी, सीबीआय विरोधकांच्या मागे लावून त्यांना प्रत्यक्षात सरकारमध्ये सामील करून घेतल्यानंतर उद्धव ठाकरे यांची एकट्याची ताकद भरून निघताना दिसत नाहीये. तर दुसरीकडे सर्वे जो येतोय समोर, त्या सर्वेमध्ये केवळ चोवीस ते पंचवीस जागाच महायुतीला मिळतील असा अंदाज वर्तवल्यानंतर महाविकास आघाडीविरुद्ध लढायचा कसा हा सामना त्यांना बघायला मिळतोय. उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आमदार खासदार नसले तरी सर्वसामान्य शिवसैनिक आहेत आणि एका ठाकरेंची ताकद भरून काढण्यासाठी दोन दोन मोठे पक्ष फोडून सुद्धा भागलं नाही, तेव्हा आता मनसेला सोबत घेतलेला आहे. मनसेला सोबत घेता क्षणी तीस वर्षापासूनचे कट्टर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये शेकडो कार्यकर्त्यासह सोड चिठ्ठी दिलेली आहे. प्रचंड राग असा भारतीय जनता पक्षावर त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याला काय वाटतं ते त्यांना विचारल्यानंतर त्यांनी काय म्हटलं ते आपण ऐका.
हम सभी लोग ने भारतीय जनता पार्टी के तीस साल के करियर को तिलांजलि दी, उसको रिजाइन किया और हमने शिवसेना यूबीटी उद्धव साहब ठाकरे, जो बाला साहब ठाकरे के सुपुत्र हैं, जिन्होंने उत्तर भारतीयों की रक्षा की, जिन्होंने उत्तर भारतीयों को प्रतिनिधित्व दिया, कम सीट होने के बाद भी उन्होंने संजय निरुपम जी को दो बार खासदार किया, उन्होंने उसके पहले घनश्याम दुबे जी को एमएलसी किया और अब इस समय भी प्रियंका चतुर्वेदी जी को उन्होंने राज्यसभा में भेजा।